हां,
मगर आहे इथे, क्रोकोडाईल.
मगरमच्छ.
कोणी धरणावर
मठाकडे जाण्याचा रस्ता आहे. समोरच आहे इथे मठ. हे व्हेज थाळी आहे.
टीव्ही लावलाय.
मी व्हेज थाळी खाणार आहे.
ए हे बघ, हे हे चिकन काय केवढूशी.
आणि चिकन थाळी आहे. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि आम्ही आता चाललेलो आहोत स्वामी समर्थांच्या मठामध्ये.
ही
इथून वॉकेबल वॉकिंग आहे.
काय आहे? केळी. एक मी बघू काय आहे हे माझ्या मावशीकडे.
केळी आहेत, केळी.
कसली आहेत पण ती? गुलाब पण आहेत काय? फुलं पण आहेत, फुलं पण आहे. वेणी आहे.
फुलं गजरे आहे, गजरे.
कसं ते?
हा चाळीस रुपये, तो शंभर रुपये.
हा हा नाही, एवढा मोठा काय करायचा आहे?
हा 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 रत्न बोलवतो तो वीस रुपये.
हा कसा?
इथून मठ जवळच आहे, दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
हे घे. दोन मिनिटं.
हो, पुढे बघूया आपण.
अरे काही काय, पाच ते दहा मिनिटं लागणार.
बघ आता बघ, पाच दहा ना दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे.
ते घर बघ,
ते गाडीने जातो गोल गोल फिरत, म्हणून तेवढा वेळ जातो.
ते घर बघ.
हे बघा, हे मठाकडे जाण्याचा रस्ता आहे. समोरच आहे इथे मठ. आणि तो फोटो दाखवतोय, आत्मपादुका मठ Shree Swami Samarth इथे समोरच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हे हे घे.
आतमध्ये पुढे गेल्यानंतर राईट साईडला आहे. हे स्वामी समर्थांचं मठ आहे. एंट्री आहे इथून.
आता मुलगा दाखव.
आनंदनाथ महाराज यांची समाधी आहे इथे.
वॉटर बॉटल कोणी कोणीच नाही.
असंच आणलं.
हे डेड एंड आहे,
वळवणार कशी तू गाडी? अरे बापरे, आहे इथे वळवायला?
इथेच वळवायला लागणार.
बापरे, डेंजर आहे.
ते वळवून आपण सरळ करून देऊया गाडी,
आधी तू वळव. हा,
है ना.
हे रेसिंग आहे.
सुंदर आहे.
निशांत तलावाकडे आलो आहे आम्ही.
निशाण तलावामध्ये मगर आढ आढळून आल्याने, मगर आहे इथे, क्रोकोडाईल.
Not bad. मगरमच्छ.
कोणी धरणावर जाऊ नये. म्हणजे धरणावर म्हणजे कुठे? ते पुढे जायचं नाही बहुतेक. उतरू मी?
अम्मा, तिकडे मगरमच्छ आहे बघ.
मी
हे मगरमच्छ आहे इकडे.
गाईज, आम्ही इथे निशांत तलावाकडे तलावा तलाव तलावाकडे आलो. इथूनच आपल्याला इकडे पाणी पुरवठा होतो vengurla शहराला.
मला
हे बघा, आणि एवढ्या वेळ वेळ आम्ही इकडे आलेलो आहोत वेंगुर्ल्याला, पण आम्ही फर्स्ट टाईम इथे या ठिकाणी आलो आहे. जवळच आहे पण.
मला बघू दे ना.
हां बोल.
ह्याच्यात आणि मगरमच्छ पण आहे.
गाईस, वेंगुर्ल्याच्या निशाण तलावाकडे आलो आहे.
उभं राहा दोघांनी पण. कुठे पण जाऊ नका लांब.
हे बघा, खूप
डॅडी, तू जाऊ नको.
मगरमच्छ आला. मी मी नाही आहे.
खूप सुंदर तलाव आहे इथं,
मला मगरमच्छ बघायचं. माझ्याकडे नाही आहे आता.
मगरमच्छ देखणे का. आणि स बसण्यासाठी या सीटची अरेंजमेंट खूप छान आहे. इथे हे माशाचा आकार दिलेला आहे, मासा.
कोकण मगरमच्छ आला इकडे नाही.
बस ग, मच्छी मच्छी सीट, फिश सीट. हे बघा, हां हां. आणि इथून पूर्ण निसर्ग.
ए हिरो, थांब जरा.
आणि निशाण तलावामध्ये मगर आढळून आल्याने सावधगिरी म्हणून कोणी धरणावर जाऊ नये. आतमध्ये जाण्यासाठी मनाई आहे, जाऊ शकणार नाही, पण आपण वरूनच निहाळूया <coughs> निशाण तलाव. हे बघा,
चल वर क्रोकोडाईल आली तर
खूप भारी आहे, मस्त आहे.
ते जाऊ नये.
एकदम हिडन प्लेस, नवीन शोध लावला आम्ही. वेंगुर्ल्याला एवढ्या वर्षी आम्ही आलो पण इथे कधी पण येणं झालं नाही या ठिकाणी. खूप सुंदर जागा आहे. इथून पाणी सोड सोडलं जातं. इथे धरणाचे दरवाजे आहेत, हे बघा, बघू शकता इथे इथून पाणी खाली जातं त्या दरवाजामधून.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance.
Guys, dam बघून झालेलं आहे, चाललो आहे आम्ही. मस्त सुंदर dam आहे. फोटो फोटो सेशन वगैरे करून झालेलं आहे. आणि चला आता निघूया. वाजलेले आहेत साडेबारा. काहीतरी नाश्ता बिष्टा करूया, खाऊया आणि निघूया. आपल्या जर बाईकवरती राईड करून आलो असतो तर मजा आली असते इथे. तर मस्तपैकी अशा लाईनीने बाईक्स लावल्या असत्या आणि फोटो सेशन केलं असतं आपण. गाडी इथे पार्क केलं आहे. खूप सुंदर परिसर आहे बघा. नारळाची झाडं आहेत उंच उंच, खूप जुनी झाडं आहेत. आणि हा dam, हा सुंदर dam, वा. हे बघा. हा चला काढूया. निकलेंगे निकलेंगे जाएंगे अभी. मस्त दिख रहा है भाई, मस्त दिख रहा है. कृष्णा रेस्टॉरंटमध्ये आम्ही आलो जेवायला. ते पण एक इकडचं फेमस रेस्टॉरंट आहे वेंगुर्ल्यामधलं. ते जेवणामध्ये आहे हे बघा, हे व्हेज थाळी आहे
पण गप्पा मारतायत तिथे बसून. टीव्ही लावलाय. चिकन. ए हे बघ,
आणि व्हेज थाळी खाणार
ए चिकन थाळी केवढूशी.
आणि चिकन थाळी आहे,
तू अजून एक घेतो का?
हे बघा,
मग व्हेज मधला खाशील ना तू?
हे रस्सा आहे ना यामध्ये.
मम्मा, हे काय आहे?
एक ताट द्यायला जाऊ. हे अरे यार,
आणि हा मुलगा रागावलेला आहे
ॲज युजल.
ॲज युजल, त्याला काय ना काहीतरी प्रॉब्लेम होतच असतो.
हात काढ, हात काढ, थांब.
आणि स्लिम फिट मुलगी, स्लिम फिट एकदम व्हेज खाते.
ए, हाय.
हे बघा.
मी नाही खाणार.
हां,
नाही खाणार?
आणि फोटो सेशन चालू आहे इथे.
डाळ पी. हं.
आणि माझे फिश सुरमई फ्राय घेतलेला आहे, सुरमई फ्राय.
जेवण कसं होतं?
जेवण खूप उत्कृष्ट होतं, स्वादिष्ट होतं. आम्ही एक चिकन थाळी घेतलेली, सुरमई फ्राय घेतलेला आणि व्हेज थाळी. व्हेज थाळी पण खूप छान होते, सुंदर होते.
व्हेज थाळी कशी होती?
आणि
एकदम
काय काय होतं व्हेज थाळीमध्ये?
मूळ
काय मूग?
काळे वाटाणे
वन
काळे वाटाणे होते.
काळे वाटाणे होते, मुळाची भाजी होते, काळे वाटाणे होते, मुळा मुळाची भाजी होती आणि फर फरसबी नाही काय ते
आणि गव्हाची भाजी आणि शिरा होता, शिरा, शिरा.
वाली वालीची भाजी होती.
वाली वालीची भाजी होती आणि शिरा होता, कोश कोशिंबीर होती, डाळ होते,
शिरा होता. आणि चिकन कसं होतं? चिकन मी खाल्लं, चिकन छान होतं.
चिकन पण मस्त होतं. आता हे कृष्णाई हॉटेल आहे बाबा रेडकर यांचे, तर हे फेमस आहे इकडचं आहे, तर नक्की या या कृष्णाई हॉटेलमध्ये.
फॉरेनर पण आले.
फॉरेनर पण आलेत बघा, आतमध्ये बसलेले आहेत. आम्हाला म्हणजे असे चार एक हॉटेल म्हणजे इकडचे खानावळी आहेत, जशा चार पाच खानावळी आहेत इकडचे फेमस आहेत आणि रिजनेबल रेट.
पण आहे होमस्टे.
आता आमचं जेवण जे झालं ते आमचं पाचशे रुपयामध्ये आमचं सगळं जेवण कोल्ड्रिंक बिल्ड्रिंक करून आमचं झालं, म्हणजे एकदम रिजनेबलमध्ये आपलं सगळं होऊन जातं.